Bahubali विद्यापीठ बाहुबली संचलित पुरंदर नाभिराज देवापुरे प्राथमिक शाळा व primary English medium school Jaysingpur या शाळेतील इयत्ता चौथीच्या वर्गाची बालसंसद निवडणूक 15 जुलै 2025 रोजी उत्साहात संपन्न झाली. यामध्ये दिनांक 8 जुलै ते 16 जुलै अखेर बालसंसदेच्या निवडणुकीचं कामकाज सुरू होतं. यामध्ये नियोजनासाठी बैठक, उमेदवारांनी अर्ज भरणे, इच्छुक उमेदवार आणि अर्ज माघार घेणे, चिन्ह वाटप व प्रचार, प्रत्यक्ष मतदान, त्यानंतर प्रत्यक्ष मतमोजणी व निकाल जाहीर अशा प्रकारे बालसंसद निवडणुकीचा कार्यक्रम 8 दिवस सुरू असून निवडणूक निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचा शपथविधी संपन्न झाला. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यास पद वाटप करण्यात आलं. यामध्ये शाळेचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय स्वच्छता मंत्री, अभ्यासमंत्री इत्यादीसह शालेय अनेक मुलांचं वाटप झालं. निवडणुकीवेळी संकुल विभाग प्रमुख दीपक वाडकर सर यांच्या शुभ हस्ते मतदान मशीनचं पूजन, स्कूल कमिटी सदस्य महावीर कल्याणी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मतदानास प्रारंभ झाला. प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता शेडबाळे मॅडम यांनी उत्तम संयोजन केलं. इयत्ता चौथीचे सर्व विद्यार्थी व पहिली ते तिसरीमधील जे विद्यार्थी वर्ग मंत्रिमंडळामध्ये आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं मतदान संपन्न झालं. यावेळेस प्रशालेचे चेअरमन धनपाल देमापुरे, कॉलेजचे चेअरमन नांद्रेकर सर, प्रायमरी विभागाचे चेअरमन डॉक्टर शिखरे सर यांचं मार्गदर्शन लाभलं. अशा प्रकारे उत्तमरित्या मतदान संपन्न होऊन विद्यार्थ्यांना सामाजिक राजकारणाचे धडे यातून मिळाले. जयसिंगपूर प्रतिनिधी, Marathi S News.